New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ इथं 11 वर्षांपूर्वी शेतात पाणी पाजण्याच्या कारणावरून खुरप्याने वार करून चुलत भावालाच गंभीर जखमी केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अशोक तुकाराम कोळी, वय वर्ष 56, यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. तपासानंतर न्यायालयात खटला चालला असता यातील संशयित अशोक कोळी यांना दोषी ठरवत जिल्हा सत्र न्यायालयाने 4 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तारदाळ येथील कुमार कृष्णा कोळी आणि अशोक कोळी यांच्या शेतात सामायिक विहीर आहे. या विहिरीतून शेतात प्रथम पाणी पाजण्याच्या कारणावरून 18 नोव्हेंबर 2012ला कोळी बंधूत वाद झाला होता. यावेळी अशोक यांनी कुमार यांना जीवे मारण्याची धमकी देत खुरप्याने सपासप वार केले. या हल्ल्यात कुमार कोळी गंभीर जखमी झाल्यानं अशोक यांनी घटनास्थळावरून पलायन केलं होतं. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अशोक यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याच्या तपासानंतर न्यायालयात खटला चालला. फिर्यादी 7 साक्षीदारांच्या साक्षी आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा सत्र न्यायालयाने अशोक कोळी यांना 4 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
यामध्ये आरोपीला दोषी धरून 4 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. या कामातले जखमी कोळी कुमार कोळी यांना आरोपावरून कपाळामध्ये 3 ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांना जीवाला धोका निर्माण होईल किंवा त्या जखमातून त्यांचा मृत्यू होईल. सत्र न्यायाधीश इचलकरंजी येथे आणि माननीय ठोठावताना आरोपीला 4 वर्ष सश्रम कारावास, 5,000 रुपयाची शिक्षा व तो दंडाची रक्कम भरल्यानंतर ती रक्कम जखमी 3 महिन्याची साधी कैद अशा पद्धतीने शिक्षा ठोठावलेली आहे.